मौलिकता एकच निकष, सुगंध नको. गंध सुवर्ण फलमिक्षुकांडे, पहिल्या कांड्यापासून शेवटच्या कांड्यापर्यंत गोड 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 गोड. आणि परत जी गोड फळं देणारी वेली किंवा वृक्ष आहेत त्यांचा कुठल्याही देहाचा भाग गोड नाही, फक्त फळ गोड. याचा सर्वांग गोड पण याला फळ नाही. भगवंत पात्र मारण्यात पटाईत, त्याच्यात एक पात्र मारून ठेवली. खालच्या मुळाच्या टोकापासून शेंड्याच्या पानाच्या टोकापर्यंत सुगंध सुगंध सुगंध, चंदनाचं झाड, सुगंधी फुलं देणारं फळ, सुगंधी फुलं देणारा एखादा वृक्ष किंवा वेली, सगळं अंग बिलकुल सुगंधित नाही, फक्त फुल सुगंधित. याचं सर्वांग सुगंधित पण याला फुल नाही. ज्याला बुद्धिमत्ता खूप, यांना खूप बुद्धिमत्ता पण यांना फार पैसा नाही. कसं तरी या महिन्यात शेवट, पुढच्या महिन्यात सुरुवात आहे जगताय. यांना खूप काही पैसा आहे पण कवडी इतकी अक्कल नाही. मग निश्चितच जिल्हा परिषद तिकीट त्यांनाच मिळतं. मग हे यांना बुद्धिमत्ताही खूप, पैसाही खूप, यांना आयुष्य फार नाही. बातमी तीन दिवसापूर्वी आली की जेसीबी मशीनचा धक्का लागून कोल्हापूरला महाद्वार रोडवरती ते पालथे पडले, अंगावरनं चाक गेलं, संपलं. भगवंत सगळ्यात पात्र मारतो. हा श्लोक आम्हाला लहानपणी आमच्या गुरुजींनी शिकवला. अरे त्याच काळात वय वर्ष, आता मी काय सांगू, आठवी येत होतो, नवीन संस्कृत सुरू झालं होतं. संस्कृत अतिशय आवडायचं, आजही आवडते, वेळ नाही अभ्यासाला. माझ्या मनात पट्टीशी आलं, अरे हे वर्णन हिंदू माणसाच्या स्वभावाचं आहे, हिंदू हिंदुस्थानचं वर्णन आहे हे. हो, सोन्याला सुगंध नाही, उसाला फळ नाही, चंदनाला फूल नाही. हो, हिंदू समाजाच्या रक्तात देशभक्ती, राष्ट्रभक्ती, त्याग, निष्ठा नावाचा प्रकार नाही. अगदी निसर्ग सिद्ध नादान जात, असल्या जातीत उत्पन्न होऊन कळा कुट्ट पारतंत्र्याच्या अंधकारात सत्य स्वाभिमानाचा हिंदू स्वराज्याचं स्नेह संपन्न करून भारत मातेच्या कपाळाचं स्वातंत्र्याचं हिंदुत्वाचं कुंकू टिकवण्याचा एक विलक्षण मार्ग सगळ्या समाजाला शेकडो वर्ष वाट दाखवणारा निर्माण केला. कुणाच्या बरं ज्या संकटाच्या सामन्यात उभे राहिले आणि ते संकट पहिल्यापेक्षा शिवचंद्राच्या काळी इस्लामच्या सत्ता होत्या या देशावरती, पण हातात अणुबॉम्ब नव्हता. आज त्या सत्ता पाचशी पाचशे नसतील, त्या पाकिस्तानच्या बांगलादेशच्या रूपाने आज जिवंत आहेत, मुघलशाही जिवंत आहे. त्यावेळेला त्यांच्या हातात अणुबॉम्ब नव्हता, आज अण्वस्त्र आहे. त्या काळात त्यांच्या पाठीमागे जगातल्या सत्ता नव्हत्या, एकशे एक टक्के सगळ्या सत्ता त्या भडव्यांच्या पाठीमागे आहेत, तुमच्या विरोधात आहे. नखरे करतायत ते, आपल्याला नखरे कळत नाहीत, कारण अक्कल नावाचा पदार्थ हिंदूंना नसतो. हिंदूंना मेंदू असतात पण अक्कल नसते. हिंदूंना डोळे असतात, दृष्टी नसते. हिंदूंना हात असतात, भावाचे गळे दाबण्यासाठी असतात. हो, ते तलवार घेऊन शत्रूची मान उडवण्यासाठी नसतात. हिंदूंना पाय असतात, दारूच्या दुकानाकडे जाण्यासाठी आणि शत्रूपुढे शरणागती वाटचाल करण्यासाठी असतात. हिंदूंना फुफ्फुस असतात पण हृदय शून्य ते असतात, कारण भावना कोणचीच देशादेवा धर्माची नाही. हिंदू देहाने जिवंत असतात पण मनाने मेलेले असतात. असा शंभर कोटीचा रगाडा घेऊन हा देश चाललाय.
हे बदलायचं असेल तर नान्यत पंथा विद्यते आहे नाय, एकच आदर्श, एकच मार्ग, एकच महापुरुष शिवाजी संभाजी ही परंपरा ज्यांच्या रक्तात डाव्या उजव्या काळजात लहान मोठ्या मेंदूत तांबड्या पांढऱ्या पेशीत भिनली, असा उगवत्या पिढीतला हर एक तरुण उत्पन्न केला पाहिजे. आणि ही जातीवंत हिंदवी स्वराज्याच्या पायकांची धारकऱ्यांची जात हिंदुस्थान जितक्या लवकरात लवकर उत्पन्न करेल तितक्या लवकरात लवकर या देशाला जर कुणी विचारेल अरे जगाचा बाप कोण, त्याचं उत्तर एक असेल हिंदुस्थान. इतक्या ताकदीचं तुम्ही आम्ही बनणार आहोत, त्याची आवश्यकता आहे. असे जे शिवछत्रपती विलक्षण म्हणजे अरे काय सांगू, आकाशात चांदण्या खूप आहेत, त्या स्वयंप्रकाश आहेत, पण सूर्याला तोड नाही. जगात नद्या खूप आहेत पण गंगेला तोड नाही. जगात शिखरं खूप आहेत पण पर्वत, पण हिमालयाला तोड नाही. दूध देणारी पशु खूप आहेत पण कामधेनूला तोड नाही. अरे या देशात वाळवंटातले वाळूचे कण, आकाशातल्या चांदण्या अल्पसंख्य ठरतील, इतके प्रचंड महापुरुष होऊन गेले. सगळ्यांच्या बद्दलचा पूर्ण आदर अंतःकरणात ठेवून नतमस्तक होऊन कृतज्ञ राहून सांगतो, हा देश टिकायचा असेल कल्पतरुया नवती बाबुळा पूर्वी ती फळा इच्छितया उदंड त्या गाई म्हैसी आणि शेळ्या परी त्या निळा कामधेनू तुका म्हणे देव दाखविल दृष्टी तया सवे भेटी पुरपुण्य. एकच महापुरुष की जे गणित हिंदुस्थान नावाचं टिकवण्यासाठी उपयोगी पडेल, सर्वश्रेष्ठ शिवछत्रपतींची परंपरा हाच मार्ग आहे, दुसरा मार्ग नाही. मी प्रत्येक जण आपलं म्हणणं कसं श्रेष्ठ आहे सांगत असतो. मी बोलतोय ते माझं म्हणणं म्हणून नाही, इतिहासाचं संश्लेषण आहे. हिंदूंना राष्ट्र म्हणून टिकायचं असेल, लोकशाही सकट टिकायचं असेल, स्वातंत्र्यासकट टिकायचं असेल, हिंदू धर्मासकट सत्व स्वाभिमानासकट टिकायचं असेल, परंपरेसकट टिकायचं असेल आणि विश्वात मान सन्मानाचं मातृभूमीला स्थान द्यायचं असेल तर जशी अण्वस्त्र, अणुबॉम्ब, लोकसंख्या, सर्व प्रकारची प्रगती आवश्यक आहे, तसं देशा देहातला प्राण, तसं ते शिवाजी संभाजी हे मंत्र अत्यंत अत्यावश्यक आहे. शिवाजी एका व्यक्तीचं नाव होतं, पण शिवाजी हा मंत्र आहे. आपण कोण आहोत, कशासाठी जगायचं आणि कसं जगायचं ह्याची जाणीव प्रखर करणारा तो मंत्र आहे. संभाजी आपण कोण आहोत, कशासाठी मरायचं आणि कसं मरायचं ह्याची जाणीव देणारा तो मरण्याचा मंत्र आहे. किडा कीटक मुंगीपासून हत्तीपर्यंत कुठल्याही प्राण्याला जन्म घेतल्यानंतर जगावं आणि मरावं लागतंच, ते तुम्हाला मला सुटणार नाही. मग ते जगण्या मरण्याचे मंत्र हिंदूंच्या बाबतीत रक्ताच्या पेशी पेशीत भिनवणं आवश्यक आहे आणि ते काम त्याचं नाव आहे श्री शिवप्रस्थान. आम्हाला दुसरा उद्देश नाही, आम्हाला बाकी काही कळत नाही. आम्हाला एकच कळतं की मरावे मातृभूसाठी, जगावे मातृभूसाठी, झिजावे मातृभूसाठी, जळावे मातृभूसाठी, लढावे मातृभूसाठी. आम्हाला वेळ हे एक, आम्हाला एकच कळतं की आई हवी म्हणून सोडीन जीव हे का, ती जात उत्पन्न झाली पाहिजे, ती जात ह्यांनी उत्पन्न केली. या महापुरुषाच्या जीवन प्रकाशात आणि तुमचा आमचा संबंध असा आहे की जगण्यासाठी कुठल्याही प्राणीमात्राला अन्न वायू, अन्न वायू सूर्यप्रकाश, अन्न, पाणी, वायू, सूर्यप्रकाश, चार गोष्टी लागतात. हो, गांडुळापासून माणसापर्यंत, मुंगीपासून हत्तीपर्यंत अन्न, पाणी, वायू, सूर्यप्रकाश चार गोष्टी लागतात. पण हिंदूंना भारत म्हणून, हिंदुस्थान म्हणून, भरतवर्ष म्हणून, हिंदू राष्ट्र म्हणून जगायचं असेल तर पाचवी गोष्ट आवश्यक आहे. कोणची? असं माझं स्वतःचं मत आहे. ते भगवंतांनी मला सुचवलेलं आहे, सांगितलेलं आहे की संभाजी सांग सगळ्या हिंदूंना की अन्न, पाणी, वायू, सूर्यप्रकाश अधिक शिवसूर्यप्रकाश, संभाजी जीवन प्रकाश अत्यंत अत्यावश्यक. ह्या सगळी झाडं तुम्ही पहा, हिरवीगार आहेत, त्यांचं रक्त हिरवा आहे, ते त्यांचं हिरवं रक्त त्यांना सूर्यप्रकाशात मिळतं. दोन लिंबोण्या घ्या एकाच झाडाच्या, त्याची दोन रोपं करा, एक कुंडीत लावा, घरात ठेवा, एक रोप मैदानात लावा. पाच वर्षानंतर ते धडधडून वाढलेलं असतं या इमारतीच्या इतकं उंच, जबरदस्त शाखा, जबरदस्त पालवी, जबरदस्त संभार, आणि ते कुंडीतलं रोप त्याचं बोनसाय झालेलं असतं. त्याला पाहिजे तितका सूर्यप्रकाश मिळाला नाही, ते खुरटतं. ह्याला सूर्यप्रकाश मिळाला, कारण सूर्यप्रकाशातच त्या रोपट्याची एक स्वभाव प्रकृती आहे निसर्गता. ते रोपटं सूर्यप्रकाश भरपूर मिळाल्यानंतरच त्याच्यातलं रक्त वाढण्यासाठी लागणारं क्लोरोफिल नावाचं जीवनद्रव्य तो मिळवू शकतो. ते क्लोरोफिल त्याच्यात भरपूर वाढलं त्या सूर्यप्रकाशात. हिंदूंना जर राष्ट्रीयत्वाचं क्लोरोफिल मिळवायचं असेल तर शिवसूर्याच्या संभाजी महाराजांच्या जीवन प्रकाशातच मिळेल. तेवढं क्लोरोफिल कुठल्याही महापुरुषाच्या जीवन प्रकाशात हिंदू राष्ट्र म्हणून जगण्यासाठी मिळू शकत नाही. हा इतिहास आहे सूर्याचं. आणि तुमचं आमचं नातं काय हो? हो, सूर्य आहे म्हणून सृष्टी आहे. निखारा शेगडीचा बाजूला काढून द्यावा, त्याला हात लावा, हातात घेऊन बसा, काही चटका नाही. पण निखारा असताना हात लावू शकत नाही. हा सूर्य शेगडीचा निखारा जसा भिजल्यानंतर काळा पडतो, निस्तेज होतो, धग जाते, काही हातात घेऊ शकतो. तर सूर्य एकदा न्यू दे, त्याची द्युती प्रकाश संपेल, त्याची आग संपेल, त्याचा कोळसा होईल. त्या क्षणाला पशुसृष्टी, प्राणीसृष्टी, मनुष्यसृष्टी सगळं नामशेष होईल. भूचर, खलचर, जलचर जलचर सगळं नामशेष होईल. सूर्य आहे म्हणून सृष्टी आहे, सूर्य आहे म्हणून सृष्टीचक्र आहे, सूर्य आहे म्हणून ऋतुचक्र आहे, सूर्य आहे म्हणून तुम्ही आम्ही जिवंत आहोत. सूर्य आहे तर तुम्ही आम्ही, सूर्य नाही तुम्ही आम्ही नाही. हे सूर्याशी आपलं नातं आहे. तुमच्या माझ्यापैकी कुणाच्याही देहातला प्राण जाऊ दे, अरे पुढच्या क्षणी एखादा बाळ्या किंवा सुक्याला ओल्या लाकडाचा ओंडका पडावा तसा देह पडेल. शव, कलेवर, प्रेत, मढ. लाथ मारा, राग नाही. चिमटा घ्या, कळ नाही. तोंडावर थुंका, संताप नाही. विनोद करा, हसू येत नाही. एखादा साप काळा येऊ दे, आपण तटदिशी दगड किंवा काठी घेऊन मारण्याचा प्रयत्न करू, ते मड काही करणार नाही. अंगावर ओलांडून गेला, पडून गेला. देहातला प्राण गेला, चेतना गेली, जाणीव गेली. जाणीव गेली की गेलं, संपलं मढ. हा प्राणाशी आपल्या देहाचा संबंध आहे. शळा वेगळी मासोळी तैसा तुका त्याला नाही. या तुम्ही डिस्कवरी चॅनलवरती बघितलं असेल, ते मासे बाहेर काढून टाकले क्रेननी वळवंटात, आठ आठ दहा दहा टन वजनाचे देव मासे, अरे टाकले तट फट तट फट तट फट, पाच सात दहा पलट्या की संपलं. दहा टन वजनाचं धूळ निवलं.
पाणी नाही की मासा नाही. हे जे पाण्याचं माशाशी, हे प्राणाचं देहाशी, सूर्याचं सृष्टीशी जे नातं आहे ना, तेच नातं शिवछत्रपती संभाजी महाराज या परंपरेशी आपलं आहे. ह्याची जाणीव असलेला हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी पहिल्यांदा महाराष्ट्र उभा केला पाहिजे. जसा बायनॉमियल थेरम, जसं केपलर्स लॉज ऑफ मोशन, जसे न्यूटन लॉज ऑफ व्हेलॉसिटी, जसा आईन्स्टाईनचा सिद्धांत शाश्वत सत्य आहे, हो तसाच सत्य सिद्धांत सांगण्यासाठी आमची तडफड आहे. कोणता सत्य सिद्धांत? सृष्टी सूर्याविना, मासा पाण्याविना, देह प्राणाविना असू शकत नाही, जगू शकत नाही, टिकू शकत नाही. तसाच हिंदुस्थान, हिंदू धर्म, हिंदू राष्ट्र, हिंदू समाज, शिवसूर्य आणि संभाजी महाराज या दोन मंत्राविना जगू शकत नाही, असू शकत नाही, टिकू शकत नाही. हे त्यांचं आमचं तुमचं नातं आहे. ते नातं जितक्या लवकरात लवकर या जिवंत असलेल्या सगळ्या समाजाच्या चित्तातील तितक्या लवकरात लवकर हा देश राष्ट्र म्हणून जगण्यासाठी लागणारं जे क्लोरोफिल, ती ताकद मिळवायला लागेल. ती ताकद देण्याचं सामर्थ्य या शिवाजी संभाजी मंत्रात आहे. त्याच्यासाठी अनेक कार्यक्रम उपक्रम, त्यातला एक उपक्रम कोणता? दरवर्षी शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या तीनशे अठ्ठ्याहत्तर गडकोट किल्ल्यापैकी तीन चार गडकोट किल्ल्यांचं दर्शन घ्यायला जातो. लक्षात ठेवा की आई संकटाच्या वेळेला पोराला आपल्या कुशीत घेते आणि कोणत्याही संकटापासून त्याला वाचवते. साऱ्या कोंबडीत सुद्धा तो धर्म आहे. एखादी घार गिधाड झडप खालून आली, तिला आपल्या पंखाखाली येते आणि वाचवते. शिवछत्रपतींच्या संकट काळात या गडकोट किल्ल्यांनी कायमच शिवछत्रपतींना आपल्या कुशीत घेऊन वाचवलेला आहे. जिजामातेने जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, सगळं काही शिकवलं. हो, शिवछत्रपतींच्या जी आग आहे ती जिजामातेकडनं आहे. ती फार मोठ्या प्रमाणात जिजामातेकडनं त्यांच्याकडनं आली, तिच्याकडनं आलेली आहे. जिजामातेनी जन्म दिला असेल पण संकट काळात वाचवलेल्या या दुर्गरूप आया आहे तसं आमचं श्रद्धा आहे. हे सगळे किल्ले अरे जिजामातेचंच काम केलेल्या, जिजामाता निघून गेली, त्या दुर्गरूपांती ती जिवंत आहे. त्या त्यांच्या आईच्या दर्शनासाठी आम्ही जातो. ते गडकोट किल्ले म्हणजे काय आहे हो? ते गडकोट किल्ले तुमच्या माझ्यासारख्या ऐन तरण्या ताठ वयात सुखाच्या संसारावरती निखारा ठेवून, बिलोपत्र तुळशीपत्र ठेवून, सुखाचा संसार सोडून देऊन शिवछत्रपतींच्यासाठी, शिवरायासाठी आपले सौभाग्य मिळवायला, एकुलता एकच पुत्र तोही पण गमवायाला, तत्पर ज्या असती माता धन्य धन्य साध्वी विदुला, फुटले अपुले जरी बाळ, सुखी राहो शिवभूपाल, सुखी असो देश चिरकाल, ध्यासाच ज्यांच्या चित्ता एक काळ ऐसा होता. असलं विलक्षण ज्यांनी काम केलं. अरे शिवछत्रपतींच्या शब्दा खातर आया बहिणीने आपलं कुंकूही गमावलं, नवराही गमावला. त्या नवऱ्यापासून झालेलं पोर वयात आल्यानंतर हे चल तुझा बाप ज्या कामासाठी गेला त्याच कामासाठी शिवछत्रपतींच्या कार्यासाठी तुम्ही होऊन जा. नवरा गेला, कुंकू गेलं, सौभाग्य गेलं. सौभाग्य इतकं माता भगिनींना काय प्रिय असतं? काहीच नसतं. पोरगा गेला, अरे वंशाचा अंकुर खुटला गेला, निर्वंश झाला. असली जात आया बहिणींची, पुरुषांची या देशात ह्यांनी उत्पन्न केली. आणि मग अशा लोकांच्या, स्वातंत्र्यवीरांच्या धर्मवीरांच्या, देशभक्तांच्या रक्तात बलिदान केलेल्यांच्या रक्तात ते भिजलेले सगळे परिसर आहेत. त्या परिसरात त्यांच्या रक्तामुळे एक ताकद आलेली आहे. भगवान आपले तुकाराम महाराज म्हणतात, संत चरण लागता सहज वासनेचे बीज रुळून जाय, मग रामनामे उपजयावडी सुख घडोघडी वाढू लागे, कंठी प्रेम दाटे नेनी नीर लोटे हृदय प्रगटे रामरूप, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे प्रपुण्य. संतांच्या पायाचा स्पर्श झालेला धुळीचा कण सुद्धा अशा ताकदीचा की तो कण माझ्यासारख्या नादान माणसाला चिकटला, स्पर्श झाला तर माझ्या कानातली, माझ्या डोळ्यातली, माझ्या जिभेतली, माझ्या त्वचेतली, इंद्रियातली भोगभावना, विषयवासना गळून पडून आत बाहेर देह शुद्ध होतो आणि न बोलता भगवंत माझ्या देहाच्या देवाऱ्यात राहायला येतो. एवढी ताकद आहे भगवंताच्या प्राप्तीसाठी. अरे संतांच्या पायाची धूल कपाळाला लाव असं ते सांगतात. आमचं असं मत आहे आणि तुकाराम महाराज सांगतात म्हणजे सत्य की आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी संतांच्या पायाची धूळ जर मस्तकाला लावावी तर अनेक नरवीरांच्या, शूरवीरांच्या, स्वातंत्र्यवीरांच्या तरण्या ताट पोरांच्या रक्तात न्हायलेली ती माती आहे, ती तुमच्या आमच्या देहाला लागली, तुम्ही आम्ही जिभेवर टाकून ती गिळली तर एकशे एक टक्के संतांच्या मार्गाने गेलं तर आत्मोन्नती, आत्मोद्धार, आत्मसाक्षात्कार ही ताकद म्हणून भगवंताची प्राप्ती होईल. तर या रणवीरांच्या रक्तात भिजलेल्या मातीचे कण, तिथली परिसरातली धूळ तुमच्या आमच्या देहाला लागेल तर राष्ट्रोद्धार, राष्ट्रोन्नती, राष्ट्र साक्षात्कार, मायभूमीचं ऋण फेडण्याची शिवछत्रपती संभाजी महाराजांच्या सारखी ताकद हर एकाला आल्याशिवाय राहणार नाही. आज देशाला त्याची आवश्यकता आहे. आज नाही, कित्येक दिवसापासून ही मायभूमी देशभक्तीच्या बाबतीत कंगाल भिकार मायभूमी आहे. तिला शिवचरणच्या वृत्तीची, कृतीची, अंतःकरणाची, प्रवृत्तीची, मनस्थिती बनवण्यासाठी तोच एक मार्ग आहे म्हणून आम्ही त्या परिसरात जातो, तिथं राहतो. अरे पोटाची विद्या शिकवण्यासाठी ते शिवाजी विद्यापीठ शेकडो प्रकारचे कोर्सेस काढून शिकवत आहे, ते सगळं आवश्यक आहे. Pharmacy, law, medical, engineering, arts, commerce, science, आणखीन काही शंभर तरा सगळं करता ते योग्य आहे. अरे पण शिवछत्रपतींची जी शिवाजी हिंदवी स्वराज्याची विद्या ते शिकवणं कुठल्याच विद्यापीठात, शिवाजी विद्यापीठात कुणी करत नाहीये. ती विद्या शिकलेले स्नातक प्रत्येक घरात जन्मलेली पोरं बनली पाहिजेत. तर ते प्रत्येक गडकोटाच्या कुशीत एक एक विद्यापीठ आहे बघा. त्या विद्यापीठात शिवाजी विद्या शिक्षणाची सोय आहे. ती शिवाजी विद्या ग्रहण करण्यासाठी जातो म्हणजे मायभूमीचे पांग फेडणारी पिढी उत्पन्न होईल. आणखीन किती सांगू, वेळ खूप झालाय. हे का करतो मोहिमा ह्याच्यासाठीच सांगावं लागेल. रविदीपीडा दाविती देखणे अदृश्य दर्शने संतांनी त्यांचा महिमा काय म्हणून अपार नकळे साचार ब्रह्मादिका तापली चंदन निवेळतो कुडी त्रिगुणतो काढी संत संघ मायबापे पिंड पोसली या माया जन्म मरण जाया संत संघ संतांचे वचन वारी जन्म ख मिष्टान्न ते भूक निवारण तुकावणे जवळी न पाचारिता जावे संत चरणी भावे घाव्या. ते म्हणतात सूर्याच्या प्रकाशात, दिव्याच्या प्रकाशात, हिऱ्याच्या प्रकाशात दृश्य वस्तू नाशवंत गोष्टी दिसतील, पण आत्मा, परमात्मा, अंतरात्मा या तीन गोष्टी जे आहेत म्हणून आपण आहोत, जे आहेत पण दिसत नाहीत, ज्या अविनाशी आहेत, ज्या नाशवंत नाहीत, त्या परमात्म्याचं दर्शन कोणाच्या? सूर्याच्या, दिव्याच्या, हिऱ्याच्या प्रकाशात घडेल? घडणार नाही. मग कुणाच्या घडेल? ते संतांच्या जीवन प्रकाशात.
अरे आळंदी ते पंढरपूर जाणारे अध्यात्माचे संत असतील तर आत्मोद्धार, आत्मोन्नती, आत्मसाक्षात्कार त्यांच्या जीवन प्रकाशात मिळेल. पण शिर सलामत तो पकडीपेक्षाच देश टिकला तर अध्यात्म, देश टिकला तर वेदांत, देश टिकला तर हरिभक्ती, देश टिकला तर वारकरी संप्रदाय, पंढरपूर तुळजापूर. आणि देशच मातीत गेला. हो, तीनशे वर्षापूर्वी अफगाणिस्तान हिंदुस्थान होता. उरलेल्या गौतम बुद्धाच्या मूर्ती सुद्धा तोफा डागून उडून टाकतायत. तो रक्तगट सोडत नव्हतो तर शेकडो विमानं झेप घेऊन उडाली असतील आणि माती करून टाकली असती तालिबानची. नाही, तीनशे वर्षापूर्वी शंभर टक्के हिंदू समाज असलेला अफगाणिस्तान पूर्ण इस्लाम की दौलत बन गई. अरे तीच तसंच तुमची आमची गत व्हायला लागली तर पुढे हा हरिमार्ग, हरिपंथ, हरिसंप्रदाय, भक्तिमार्ग टिकणार नाही. ते टिकायचं असेल तर दुसऱ्या प्रकारचा एक पंथ, मार्ग, धर्म, धारकरी संप्रदाय शिवछत्रपती उत्पन्न केला. राष्ट्रोन्नती, राष्ट्र साक्षात्कार, राष्ट्रभक्ती ती या राष्ट्रसंतांच्या जीवन प्रकाशात गेल्याशिवाय मिळणार नाही. ते राष्ट्रसंत त्या गडकोट किल्ल्यांच्या रूपाने आज शिल्लक आहे. त्यांच्या जीवन प्रकाशात जाऊन मायभूमीचं ऋण फेडण्याची ताकद कमवण्यासाठी एक कार्यक्रम असतात. हे कार्यक्रम हायकिंग, ट्रेकिंग, माउंटेनरिंग आणि कान कातलेल्या कुत्र्या सगळं बोंबलत तरणी पोरं आणि तरणी कार्टी शेण खात बोंबलत हिंडतात. ते हायकिंग, ट्रेकिंग नादान शब्द आहे. टू ट्रेक म्हणजे भटकत जाणे, टू हाईक म्हणजे निरुद्देश्य बोंबलत हिंडणे, माउंटेनिंग म्हणजे आपले भक्ष्य शोधत पशु हिंडतात त्याला म्हणतात माउंटेनिंग. नाही, देव आणि दगड, राख आणि अंगारा, पाणी आणि तीर्थ, आई आणि बाई, शिरा आणि सत्यनारायण ह्याच्यात जेवढा फरक आहे तेवढं ते हायकिंग, ट्रेकिंग, माउंटेनिंग आणि आमच्या मोहिमा धारा तीर्थयात्रा ह्याच्यात फरक आहे. ह्याच्यात फरक आहे म्हणजे मरू घातलेल्या हिंदुस्थानला राष्ट्र म्हणून जिवंत ठेवण्यासाठी लागणारं शिवाजी संभाजी क्लोरोफिल मिळवण्यासाठी ते तडफड आहे. तुम्ही याच्यात यावं. आम्हाला साधायचं तर एक साधलं पाहिजे हिंदुस्थाननी. हिंदुस्थानच्या पुढे एकच लक्ष पाहिजे, बाकी जीवन प्रवाह सगळे चालले ते चालू आहेत, ते सगळं आवश्यक आहे. सगळ्या सुधारणा आवश्यक आहे. शेती सुधारली पाहिजे, शिक्षण सुधारलं पाहिजे, अर्थव्यवस्था असली पाहिजे, उद्योगधंदे वाढले पाहिजेत, आरोग्य चांगलं असलं पाहिजे, सेना उत्तम पाहिजे, संशोधन झालं पाहिजे, महाविद्यालय चालली पाहिजेत, विद्यापीठ असली पाहिजेत. प्रगतीच्या बाबतीत अजिबात आपण मागं काम असता नाही. आत्ताची सरकार करतायत ते सगळं चांगलं करतायत, अरे पण देहातला प्राण नसेल तर त्याला कलेवर म्हणतात, मड म्हणतात. त्यात काय तथ्य नाही. तुकाराम एका अभंगात बोलले, भगवंता नरगे मुक्ती धन संपदा संत संग देगा सदा. मला मुक्ती नको, धन नको, संपत्ती नको, काही नको, तुझा फक्त ध्यास दे. पुढे म्हणतात ते कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम तेथींचे उत्तम चरण रजवंदता. जर ती दोषांचे डोंगर शुद्ध होती नारी नर गाती ऐकती सादर दे पवित्र हरी कथा. तीर्थे तया ठाया येती पुनीत भावया पर्वकाळ पाया तळी वस वैष्णवा अनुपम्य हा महिमा नाही द्यावया उपमा तुकाणे ब्रह्मा नयने वर्णू या सुखा. तितकी कल्पना अप्रतिम. मला कायम वाटतं अरे तुकाराम महाराज आमचं काहीच बोलून गेले नव्हे, ते काहीच पत्करलं पाहिजे. ते म्हणतात भगवंता देव भक्त आणि नाम या तीन गोष्टींचा माझ्या देहात तू त्रिवेणी संगम तयार कर. म्हणजे काय? माझ्या हृदयात तुझा व्यास, माझ्या हृदयात तुझा वास निवास, तुझ्या पायाचा मी अनन्य दास आणि तुझ्या नामाचा मुखावाटे ध्यास, या तीन गोष्टी मला तू दे, मला बाकी काही नको. आम्हाला तुळजा भवानीला आम्ही या मोहिमा करतो ते तिथल्या सगळ्या हुतात्म्यांच्या रक्तात भिजलेल्या मातीच्या कणाकणात ते हुतात्मे मला दिसतात, हो दिसतात, अशी श्रद्धा आहे आमची. त्या गडकोट किल्ल्यांच्या तटाबुरुजात आरशात प्रतिबिंब दिसावं तसे दिसतात, त्यांना आम्ही मागायला जातो. काय मागायला जातो की तुकोबाराय बोलता, दे भक्त नाम या तिघांचा त्रिवेणी संगम दे हात दे. शिवछत्रपती संभाजी महाराज, येसाजी कंक बाजी पासलकर, भीमाचोर भीमा करवर, संताजी घोरपडे, प्रतापराव गुजर, तुमचे हंबीरराव मोहिते, हो सूर्याजी काकडे, रामजी पांगरे पांगारे, शिवा काशीद, जीवा महाराज, अशा असंख्य जणांच्या जवळ मी जाऊन मागतो काय की तुमच्यासारखा आमच्या देहामध्ये हा त्रिवेणी संगम घडू दे. राष्ट्रोद्धार, राष्ट्रोन्नती, राष्ट्र साक्षात्कारासाठी कोणचा की पुण्य पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जगण्या मरण्याचे दोन विलक्षण आदर्श ज्या ज्या मायभूमीच्या पोटी जन्माला आले ती मायभूमी आणि हे दोन आदर्श माझ्या हृदयाच्या देहाऱ्यात, हृदयाच्या सिंहासनावरती त्यांचा वास असावा. या तिघांचा माझ्या हृदयात निरंतर वास, या तिघांच्या पायाचा मी अनन्य दास आणि या तिघांच्याही नामाचा अखंड ध्यास असा माझ्या देहात त्रिवेणी संगम घडावा की जेणेकरून ह्यांच्यासारखा मायभूमीचे पांग फेडण्याचा एक सुपुत्र म्हणून जन्माचा मला भाग्य लाभेल. याच्यासाठी या मोहिमा. पण ही वेळ का आली? ही वेळ गांधीजी पंडितजी पत्करले म्हणून आली. गांधीजी पंडितजी का पत्करावे लागले? अरे महाराष्ट्राने एक देशात, महाराष्ट्राने एकूण पाच देशद्रोह केले, ते सांगायला आत्ता वेळ नाही. मोठा देशद्रोह ज्या महाराष्ट्राने पाची पाचशे वरची मुघलशाही मातीत घातली आणि सतराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे तीन या देशावरती पंधरा वर्ष एकतर्फी असं येतो हिमाचल हिंदू स्वराज्याचं राज्य उत्पन्न केलं ज्या मराठ्यांनी, त्या मराठ्यांनी शेण खाल्लं देशद्रोहाचं. त्यांनी काय केलं? चार ऑगस्ट सतराशे अडुसष्ट इंग्लंड फार कावेवास, इंग्रज फार धूर्त, आम्ही फार नादान. त्यांनी ओळखलं. लॉर्ड क्लाईव्ह बंगालचा गव्हर्नर होता, त्यांनी एक पत्र धाडलं इंग्लंडच्या बादशाला. त्यांनी पत्र धाडलं की कृपा करून मला फक्त आजपर्यंत गहू, तांदूळ, डाक्याची मलमल, मसाल्याचे पदार्थ, वेलदोडे, मिरची, लवंग आणि दा-, दालचिनी हे विकून आपण पैसे मिळवतोय युरोपात आणि येतोय. हा वाण सौद्याचा धंदा बंद करूया आपण, चालू ठेवू वाटलंच तर, पण मला तुम्ही एक परवानगी द्या. कोणची परवानगी द्या? हे तर राज्य स्थापन करतो मी, आपली राजवट उत्पन्न करतो. सतराशे सत्तावन्न प्लासीच्या लढाईत त्यांनी बघितलं होतं काय येते, ते सांगत वेळ वाया घालत नाही. मला राज्य उत्पन्न करण्याची परवानगी द्या, मी राज्य करतो. तिथलं बादशाचं उत्तर आलं, तू नोकर आहेस, नोकरांनी मालकाला कधी न विचारता ज्ञान शिकवायचं नाही, गज गपस, परत पत्र घालू नकोस असं उपदेशाचं. त्याचं पत्र गेलं, मी अव-, मर्यादा उल्लंघतोय पण देशाच्या हिताचं आहे, इंग्लंडच्या भल्याचं आहे. डच, फ्रेंच, पोर्तुगीज आपली राज्य स्थापन करायला लागले, ते स्पर्धेत आहेत. ते जर स्पर्धेत यशस्वी झाले तर आपला व्यापार सुद्धा इथं चालणार नाही. आपण राज्य उत्पन्न केलं पाहिजे. मला प्रत्यक्ष मृत्यूदंडाची शिक्षा दिली तर चालेल, देशाच्या हिताचं बोलतोय, मला परवानगी द्या. त्या पत्राचं उत्तर आलं त्यांचं. त्याला दुसरं पत्र आलं की तुला किती तोफा, किती आरमार, किती लष्कर आणि किती दारुगोळा पाहिजे तेवढं कळ. त्याचं उत्तर गेलं, की याच्यापैकी काही एक मला नको, फक्त पैसा खर्च करण्याला परवानगी द्या. त्या उत्तरा त्या पत्राला उत्तर आलं की तुझं डोकं सरकलंय, मूर्ख आहेस. सहा साडेसहा हजार मैलावरती दूर एखादं राज्य स्थापन करायचं तर देशाशी एकनिष्ठ असणारी सेना पाहिजे, किती सेना धाडू ते कळव. त्या पत्राचं उत्तर त्यांनी धाडलं की गोऱ्या इंग्रजांची तरण्या ताट वयातली पोरं मातीत घालून राज्य स्थापन करण्याची आवश्यकता नाही, पैसा खर्च करण्याची परवानगी द्या. इथं वाटेल तितकी माणसं पैशाने विकत मिळतात, मी त्यांची सेना उभी करतो, मी सेना उभी करतो आणि राज्य कमवतो. पत्राचं उत्तर आलं, that's all, go ahead. पाहिजे तितका पैसा खर्च कर कामाला. तैनाती फौजाचं एक पाऊल घेतलं, ते सांगायला वीस मिनिटं जातील, पंचवीस मिनिटं, आणि मग पुढचं पाऊल घेतलं. कोणचं पाऊल घेतलं की चार ऑगस्ट सतराशे अडुसष्टला एक जाहीरनामा काढला तिने आणि त्यांनी आव्हान केलं. कुणाला आव्हान केलं? अन्य कुणालाही आव्हान केलं नाही. या देशात मराठ्यांना आव्हान केलं. इंग्रजांनी ओळखलं होतं, अरे सगळ्या लढवय्या जाती इस्लाम सकट ज्यांच्या पुढे गांडूळ बनतात ती जात आहे मराठा. मराठा लाईट इन्फंट्रीची स्थापना केली चार ऑगस्टला आणि चार ऑगस्टला त्यांनी फतवा काढला आणि त्याच्यात त्यांनी कलम घातली. कोणचं कलम घातलं पहिलं? तुमच्या नोकरीची शाश्वती असेल पंधरा वर्षाची, तुम्हाला दर महिन्याला एक तारखेला पगार मिळेल, तुम्हाला दोन वेश आणि दोन फुटाचे जोड मिळतील, तुम्हाला शस्त्र मिळेल, सेवानिवृत्त झाल्यानंतर ते शस्त्र तुमच्या मालकीचं असेल, दरवर्षी दहा महिने काम आणि दोन महिने पगार रजा असेल, तुम्हाला सुट्टी मिळेल घरी जायला, तुम्हाला पेन्शन मिळेल, तुम्ही काही विशेष कृत्य केलं तुम्हाला पारितोषिक मिळेल, तुम्ही सेवानिवृत्त व्हाल त्यावेळेला दहा एकर जमीन मिळेल, अशी कलम घालून फतवा काढला. पहिल्या दीड वर्षात तीस हजारापेक्षा जास्त मराठी मुलखातली पोरं कुठे गेली? अरे त्या मराठा लाईट इन्फंट्रीत गेली, त्यांना अद्ययावत शिक्षण दिलं आणि त्या सैन्याच्या बळावरती इंग्रजांनी या देशातला प्रत्येक प्रांत जिंकला. हा इतिहास आहे. हिंदुस्थान टिकवण्यासाठी अहोरात्र माती आयुष्याची केलेली शिवछत्रपती संभाजी महाराजांच्या परंपरेशी महाराष्ट्राने केलेली पहिली दगडबाजी देशद्रोह आहे. तो तो देशद्रोह जर आपण करत नव्हतो तर हिंदुस्थानमध्ये एकशे सत्तावन्न वर्ष ब्रिटिश राहत नव्हते. दोन महायुद्ध जिंकून दिली आपण, तो नादानपणा केला असता तर पुढच्या वाटचालीत गांधीजी पंडितजी येत नव्हते, गांधीजी पंडितजी येत नव्हते तर आत्ताची स्थिती येत नव्हती. असा हिंदुस्थानचा विचका करण्याला क्रमांक एकचं कारण महाराष्ट्र आहे. जो नापास झाला त्यांनी परीक्षेला बसायचं असतं, ज्यांनी चूक केली त्यांनी सुधारायची असते. सबंध देशाचं गणित मातीत गेलं ह्याचं एकमेव कारण महाराष्ट्र आहे. सबंध देशाचं गणित ज्यांनी दुरुस्त केलं त्याचं एकमेव कारण महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राने चूक दुरुस्त करण्यासाठी पुनरपी एकदा गांधीजी पंडितजी, गांधीजी मोठे आहेत, पंडितजी चांगले आहेत, ते आपलेच आहेत, ते देशभक्त आहेत, ते संत आहेत.
किती संत असले तरी रामदास आणि तुकारामांना सैन्याचं सरनौबत शिवछत्रपतींनी कधी केलं नाही. ती शांता शेळके कवयित्री बोलते, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देशदेवानं धर्मासाठी प्राण घेतला हाती, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं झडली येडी प्रीत. मराठ्यांच्या कर्तृत्वाचं वर्णन ह्याच्यापेक्षा चांगलं होऊ शकत नाही. अरे मी जर श्रीमंत असतो तर त्या बिचारीच्या हातात वीस वीस तोळ्याची कडी घातली असती. उत्कृष्ट वर्णन आणि ते सत्य. असे मराठे ज्यांचं लग्न पहिलं लग्न आईच्या उदराच्या मांडवात होतं तलवारीशी, जे झुंजाराची जात चढायला लढायला जिंकायला शिकतात आईच्या गर्भात, पंचप्राण हातावरती घेऊन लढतात, अशी वाघाच्या औलादीची जात. हा कल्पना करा.